नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या अमघ आपलं माहिती घर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण लास्ट व्हिडिओमध्ये ओव्हरव्ह्यू बघितला होता की म्हाडाची जाहिरात कशा प्रकारे असते आणि त्या जाहिरातीमध्ये दिलेल्या ज्या काही माहिती आहे त्या संदर्भात आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बघितला आहे. तर आता हा जो व्हिडिओ आपण बनवत आहोत हा म्हाडाच्या लॉटरीसाठी अप्लाय करण्यासंदर्भात आहे की ते ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्याला housing.mhada.gov या वेबसाईटवर आपल्याला रजिस्ट्रेशन करायला लागतं. तर त्या रजिस्ट्रेशनसाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत किंवा त्या रजिस्ट्रेशनची प्रोसेस काय आहे या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. आपण जर housing.mhada.gov.inच्या वेबसाईटवर गेल्यावर आपल्याला मेनूमध्येच आपल्याला रजिस्ट्रेशनची प्रोसेस दिसेल. ओके, ह्या प्रोसेसमध्ये आपल्याला सगळे पॉईंट नमूद केले आहेत की आपल्याकडे कोणत्या कोणत्या गोष्टी आवश्यक आहे. एकतर आपला मोबाईल नंबर जो की आधारला लिंक असायला पाहिजे. हां, तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲप्लिकेशन करणाऱ्याचं एज हे 18 वर्षाच्या पेक्षा जास्त असायला हवं. ओके, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर आणि हा आधारला लिंक असायला पाहिजे. ओके, कारण व्हेरिफिकेशनसाठी जेव्हा ई व्हेरिफिकेशन होतं त्यावेळेस त्या मोबाईलला OTP जातो. ओके, त्याच्यानंतर आपल्याकडे एक ईमेल ID असायला पाहिजे, कारण ईमेल IDचं पण व्हेरिफिकेशन होतं की जे काही कम्युनिकेशन होईल नंतर तुम्ही जर विनर झाला असाल तर त्या संदर्भात जे काही डिटेल्स असतील तर ते तुम्हाला त्या जो मेल ID तुम्ही द्याल त्या मेल IDवर तुम्हाला त्या सगळ्या डिटेल्स येतील. तर एकतर मोबाईल नंबर पाहिजे जो की तुमच्या आधारला लिंक आहे, त्यानंतर ईमेल ID, त्याच्यानंतर आधार कार्ड. तुमचं व्हेरिफिकेशन झाल्यावर ते डिजिलॉकरवरून तुमचा डेटा ऑटोमॅटिक कॉपी करेल. म्हणजे तुमचा आधार नंबर पाहिजे, त्याच्यानंतर पॅन कार्ड. ओके, जर मॅरिड असेल तर स्पॉटचं म्हणजे वाईफ किंवा हजबंड, if married जर असेल तर ते मॅन्डेटरी आहे. त्यानंतर पॅन कार्ड स्पॉटचं ते पण मॅन्डेटरी आहे. जर अनमॅरिड असेल तर ह्या दोन गोष्टींची गरज नाही. त्यानंतर डोमासाईल, डोमासाईल म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, जे की महाराष्ट्रात राहणारा रहिवासी असल्याचा पुरावा जो आहे तो म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट, जो की 1 जानेवारी 2018 नंतरचा असायला हवा, कारण त्यावर एक बारकोड असतो आणि त्याच्या खाली नंबर असतो. ओके, जो डोमासाईल टोकन नंबर असतो. जर डोमासाईल टोकन नंबर नसेल तर त्या प्रोसेसमध्ये रजिस्ट्रेशनचा ते डोमासाईल सर्टिफिकेट एक्सेप्ट केलं जात नाही. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते अप्लाय करा आणि काढून घ्या. तुम्ही ऑनलाईन काढायचं असेल तर ही आपली सरकार महा online.gov.in ही वेबसाईट आहे. याच्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला एज, नॅशनॅलिटी, डोमासाईल इथे तुम्हाला काय डॉक्युमेंट्स त्याच्यासाठी लागणार आहेत तर त्या सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला मिळतील. इथून तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, त्यानंतर ITR.
इन्कम टॅक्स रिपोर्ट तुम्हाला हे मॅन्डेटरी आहे जर तुम्ही वर्किंग असाल तर, आणि तेही करंट फायनान्शियल इयरचं तुम्हाला ITR रिटर्नचे कॉपी अपलोड करायला लागते. ओके, जर दोघंही वर्किंग असाल, नवरा आणि बायको, तर दोघांचंही तुम्हाला ITR return केलेलं कॉपी इथे अपलोड करायला लागते. ओके, जर नसेल, वर्किंग नसेल तर तुम्ही तहसीलदारचं इन्कम सर्टिफिकेट इथे अपलोड करू शकता. ओके, तर ते तुम्हाला तहसीलदार कार्यालयातून उपलब्ध होईल. ते सर्टिफिकेटसुद्धा व्हॅलिड आहे, ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. तेही करंट फायनान्शियल इयर, म्हणजे आता जर आपण 2025च्या लॉटरीसाठी बघतोय तर आपल्याला 2024-25चं इन्कम सर्टिफिकेट लागेल. आणि ITRही जर आपण ITR return जर सबमिट करणार असेल तर ते 2024-25चं लागेल. ओके, तर ह्याच्यातलं <clears throat> एक आपण सर्टिफिकेट तिथे अपलोड करायला लागतं. जर आपण वर्किंग असेल तर आपल्याला ITR रिटर्नची कॉपी अपलोड करायला लागते आणि जर आपण वर्किंग नसाल तर आपण <clears throat> income certificate upload करू शकतो. ओके, त्यानंतर एक कास्ट रिझर्वेशन. कास्ट संदर्भात जर तुम्ही कास्टमधून अप्लाय करणार असाल तर तुम्हाला एकतर कास्ट सर्टिफिकेट मॅन्डेटरी आहे आणि कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा मॅन्डेटरी आहे. पण का इफ जर आपण बघितलं तर if you don't have a caste validity, select no and the system will allow you to proceed for subject to the condition that you will provide and upload the caste validity certificate taking possession. म्हणजे जर तुमच्याकडं कास्ट व्हॅलिडिटी सध्या अवेलेबल नाही आहे तर तुम्ही नो ऑप्शन सिलेक्ट करून प्रोसीड करू शकता. जर तुम्ही विनर झाला तर त्या विनर झाल्यानंतर तुम्हाला पोझिशन घ्यायच्या आधी ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अपलोड किंवा सबमिट करायला लागेल. Okay, special category. Special category हा पण रिझर्वेशनचाच टाईप आहे की तुम्ही जर आर्टिस्ट असाल, जनरल लिस्ट असाल, फ्रीडम फायटर असाल किंवा ex serviceman, defence, MP, MLA, MLC हे ह्या कॅटेगरीतून भरणार असाल तर तुम्हाला इथे एक प्रोसेस दिलेली आहे की तुम्ही इथून एक स्पेशल रिझर्वेशन कॅटेगरीचे सर्टिफिकेट तुम्हाला काढायला लागेल. तिथे तुम्हाला जर आपण बघितलं ह्यामध्ये स्पेशल कॅटेगरी रिझर्वेशनमध्ये की ह्या ऑप्शन यूज करून तुम्हाला फॉर एक्झाम्पल जर MHADA एम्प्लॉय असेल तर त्यांना तिथं आपलं I card upload करायला लागतं, एम्प्लॉय नंबर टाकायला लागतो आणि तिथून ते सर्टिफिकेट जनरेट करून घ्यावं लागतं. फिजिकल कॅटेगरी जर असेल तर त्यांना UDID किंवा स्वावलंबन कार्ड अपलोड करायला लागतं. तर जर आर्टिस्ट असेल तर आर्टिस्ट कॅटेगरीचं व्हेरिफिकेशन जर तुमच्याकडे नसेल सध्या तर तुम्ही ते विनर झाल्यानंतर सुद्धा सबमिट करू शकता. सेम बाकीच्यांनाही त्याच प्रकारचं तुम्हाला तिथून जर त्या स्पेशल कॅटेगरीमध्ये तुम्ही जर भरणार असाल तर तुम्हाला ते सर्टिफिकेट जनरेट करून घ्यावं लागतं. जे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल, ID असेल किंवा फॉर एक्झाम्पल फिजिकल कॅटेगरीसाठी UDID किंवा स्वावलंबन कार्ड ते अपलोड करून. ओके, आणि विडोसाठी की विडो महिलांसाठी तर त्यांना Death certificate of your spouse, म्हणजे स्पाउसचं मृत्यू प्रमाणपत्र अपलोड करायला लागतं. ओके, हे झालं MHADAच्या वेबसाईटवर असलेली बेसिक माहिती की ज्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, ज्या प्रोसेस म्हणजे तुम्ही जेव्हा फॉर्म भरणार आहात त्याच्या आधी ह्या गोष्टींची टेक केअर करायची आहे. ओके, हे याच्यानंतर आपण आता रजिस्ट्रेशनच्या प्रोसेसला जाऊया की लाईव्ह आपण कसं रजिस्ट्रेशन करू शकतो. ओके, तर हे स्किप एंटरवर जर क्लिक केलं तर त्याच्यानंतर ही विंडो ओपन होईल, जिथं तुम्ही स्टार्ट नाववर क्लिक करायचे. जर ऑलरेडी तुमच्याकडे अकाउंट असेल तर साइन इन करायचे. ओके, जर नसेल तर तुम्हाला साइन अप करायचं आहे. ओके, पॅन कार्ड टाकायचं आहे, तुमचा जो काही पॅन कार्ड नंबर आहे तो टाकायचा आहे. ओके, आणि व्हेरीफाय करायचे. व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्या पॅन कार्डचं जे नाव आहे ते तुम्हाला खाली डिस्प्ले झालेलं दिसेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा मेल ID enter करायचा आहे, जो तुम्ही फर्दर कम्युनिकेशनसाठी जो काही तुम्ही यूज करणार आहात तो मेल ID तुम्हाला या ठिकाणी यूज करायचा आहे. ओके, त्यानंतर मोबाईल नंबर पण तोच यूज करायचा आहे जो तुम्ही तुमचा आधारला लिंक आहे, तोच मोबाईल नंबर या ठिकाणी यूज करायचा आहे. ओके, आणि तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे तुमच्या प्रोफाईलसाठी. ओके, आता हे जेव्हा तुम्ही जे डिटेल्स टाकले तेव्हा तुमचा एक OTP तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल, एक OTP तुमच्या मेल IDला जाईल. त्या OTPनुसार तुम्हाला व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. आणि ओके, तर जो काही तुमचा लिंक आधार कार्ड लिंकवाला मोबाईल असेल त्याला OTP जाईल आणि तुम्ही दोन्ही मेल ID जो काही तुम्ही टाकलेला आहे त्याच्यावर एक व्हेरिफिकेशनचा कोड जाईल. ते दोन्ही कोड टाकून तुम्ही व्हेरीफाईड करू शकता. ओके, आता ही झाली तुमची बेसिक प्रोफाईल क्रिएट. पण हे क्रिएट होताना तुमचं आधार व्हेरिफिकेशन होतं. ओके, तर जेव्हा आता हे आधार व्हेरिफिकेशन होईल इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर ॲड करायचा आहे.
डिजिलॉकर व्हेरिफिकेशन नंतर आपण या विंडोवर येऊ. ह्या विंडोमध्ये आपल्याला ऑप्शन आहे की आपण सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहे की नाही. जर असेल तर येस, नसेल तर नो प्रोसीड करायचे. स्टेट गव्हर्नमेंट जर आपण त्या स्पेशल रिझर्वेशन कॅटेगरीमध्ये असेल तरच आपल्याला येस सिलेक्ट करायचे, अन्यथा नो सिलेक्ट करायचे आपल्याला. ओके, हां, तर त्यानंतर आपल्याला इथं डोमासाईल अपलोड करायला लागतो, जो की बारकोड इश्यूड बाय आपले सरकार महा ऑनलाईन, तो कधीचा 1/1/2018 नंतरचा. ओके, तो आपल्याला इथे अपलोड करायला लागतो. तो अपलोड केल्यानंतर जेव्हा आपण डोमासाईल अपलोड करतोय तेव्हा तो बारकोडच्या खाली असलेला नंबर व्हेरीफाय करतो. तो नंबर आपल्याला क्रॉस व्हेरीफाय करायचा असतो आपल्या डोमासाईलसोबत. जर तो बरोबर असेल तर आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी प्रोसीड करायला लागतं. मोस्टली तुम्ही तुमचे फोटो जे आहे डॉक्युमेंटचे ते एकदम क्लिअर असायला पाहिजे, हाय क्वालिटी, जेणेकरून तुम्हाला कुठलाही व्हेरिफिकेशनला इश्यू येणार नाही. ओके, त्यानंतर ITR संदर्भात पण पॅन आणि याचं व्हेरिफिकेशन डिजिलॉकरने झालेलं आहे ऑलरेडी. तर आपल्याला इन्कम डिटेल्समध्ये आपल्याला त्या करंट फायनान्शियल इयरचे इन्कम ॲड करायचे असेल. सेल्फ जर आपण हाऊसवाईफ असेल तर आपण 0 टाकून आपल्या स्पॉटचे जे काही इन्कम आहे ते आपण इथे ॲड करू शकतो. ओके, प्रोसीड करू शकतो. इथे तर तुम्ही वर्किंग असेल तर ITR आणि नसेल तर income certificate. Okay, same income सर्टिफिकेटसाठी पण आपल्याला ते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, जे की बारकोडचंच असायला पाहिजे आणि करंट इयरचं इन्कम तिथे मेन्शन असायला पाहिजे. ओके, ते पण व्हेरीफाय करायचे आहे. जेव्हा जो नंबर फेच होईल वेबसाईटने तो आपल्याला क्रॉस व्हेरीफाय करायचा आहे, जो की आपल्या जो काही आपले डॉक्युमेंट आहे त्याच्याशी मॅच होणं गरजेचं आहे. ओके, ह्या सगळ्या गोष्टी प्रोसीड केल्यानंतर आपली प्रोफाईल क्रिएट होईल. ज्या दोन गोष्टी एकतर डोमासाईल आणि इन्कम सर्टिफिकेट किंवा ITR ह्या दोन गोष्टी व्हेरिफिकेशनसाठी पेंडिंग आहेत. जर आपले डॉक्युमेंट क्लिअर असेल, आपला नंबर जो रीड केलेला आपण व्हेरीफाय केलेला असेल तर आपले डॉक्युमेंट 24 आवर्सच्या मध्ये व्हेरीफाय होतं. अन्यथा आपल्याला रिअपलोड करायला लागतं क्लिअर इमेजेस, नाहीतर आपण जर काही क्लिअर इमेजेस अपलोड करूनही जर ते व्हेरीफाय होत नसेल तर आपल्याला म्हाडाला कम्युनिकेशन करावं लागेल की तुमचं डॉक्युमेंट सबमिट केलेलं आहे, ते व्हेरिफिकेशनला इश्यू आहे म्हणून. ओके, हे झालं आपली प्रोफाईल क्रिएट. आपण यामध्ये काय काय व्हेरीफाय केले, एक तर आधार कार्ड, पॅन कार्ड, आपण जे काही क्वेश्चन होते गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहे का, तिथे येस नोचे ऑप्शन होते, तिथे आपण not applicable टाकलेलं आहे. डोमासाईल आपलं व्हेरिफिकेशनला आहे. पण email ID, mobile number verify केला आहे. आपण ॲड्रेस जो की आधारचा आहे तोच आपण करंट ॲड्रेस म्हणून व्हेरीफाईड आहे. Marital status, spouse Aadhaar card, PAN card आणि वर्किंग स्टेटस. आपण इथं इन्कम सर्टिफिकेट व्हेरिफिकेशनला आहे. जेव्हा ते व्हेरीफाय होऊन येईल तेव्हा इथं व्हेरीफाईड येईल. ओके, रिझर्वेशन कॅटेगरी आपण ओपन टाकलेलं आहे, इथं आपण बघत असेल तर ओपन. बाकीचे जे काय आहे ऑप्शन ते आपण not applicable केलेले आहेत. जर कास्ट आपण कास्टमध्ये असेल तर आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी अपलोड करायला लागते. जर आपण फिजिकली हँडिकॅप असेल तर ते आपल्याला येस सिलेक्ट करायला लागतं. सेम बाकीच्या ऑप्शनसाठी आपल्याला प्रोसीड करायला लागतं. जेव्हा हे व्हेरिफिकेशन होईल तेव्हा आपल्याला प्रोसीड टू ई साईन करायला लागतं. जेव्हा प्रोसीड टू ई साईन होईल त्यानंतरच आपण स्कीमसाठी अप्लाय करू शकतो, तेव्हाच हे ऑप्शन ओपन होतील. जेव्हा हे व्हेरिफिकेशन होईल तेव्हा हा proceed to e sign option open होईल. पुन्हा एकदा आधार व्हेरिफिकेशन होईल. जे आधार व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला अप्लाय करायला अवेलेबल होईल. फॉर एक्झाम्पल आपण बघूया, मी ऑलरेडी प्रोफाईल क्रिएट आहे तर मी साइन इन करतोय आणि लॉग इन करतोय. जेव्हा मी लॉग इन करतोय तेव्हा मला माझी प्रोफाईल दिसते आणि अप्लाय नाव हा ऑप्शन दिसतोय. ओके, जेव्हा मी अप्लाय नाव सिलेक्ट करेल तेव्हा मला ज्या काही करंट लॉटरी ओपन आहे त्यांच्या बोर्ड दिसते, एक तर पुणे आणि एक नाशिक. पुणे बोर्डसाठी मी अप्लाय करतोय. ओके, तर ही आपल्याला ॲडव्हर्टाईज दिसेल. ह्याच्यात आपण प्रोसीडवर क्लिक केलं की हा ऑप्शन येईल, जिथे आपल्याला डेट्स आहेत आपण बघू शकतो. 20 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला ॲप्लिकेशनसाठी एक्सटेन्शन भेटलेलं आहे. तर या अप्लाय ऑप्शनवर जेव्हा क्लिक करेल तेव्हा आपल्याला सगळ्या स्कीम अवेलेबल होतील जिथून आपण अप्लाय करू शकतो. आपण जर इथे बघितलं तर आपण ज्या ज्या स्कीमसाठी ॲप्लिकेबल आहोत आपला इन्कम ग्रुप त्या त्या ठिकाणी आपल्याला असं you are eligible to apply in this scheme हा ऑप्शन अवेलेबल दिसेल. ज्या स्कीमसाठी आपण किंवा ज्या इन्कम ग्रुपमध्ये आपण बसत नाही आहे त्या ठिकाणी आपल्याला असं रेड कलरमध्ये येईल की आपण ह्या स्कीमसाठी ॲप्लिकेबल नाही आहेत, म्हणजे आपला जो काही इन्कम ग्रुप आहे तो ह्या स्कीमसाठी ॲप्लिकेबल नाही. ओके, तर हे झाले रजिस्ट्रेशनची प्रोसेस. प्रोफाईल क्रिएट झाल्यानंतर तुमचं ई व्हेरिफिकेशन होतं. ई व्हेरिफिकेशनच नंतरच तुमचं जेव्हा डोमासाईल आणि इन्कम सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन होतं मग तुम्हाला ई व्हेरिफिकेशन करायला लागतं. ई व्हेरिफिकेशन नंतर तुम्हाला स्कीमसाठी अप्लाय करायला ऑप्शन अवेलेबल होतं. ओके, तर या स्कीमला अप्लाय करायचं कसं ते थोडक्यात आपण बघूया. इन डिटेल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू की कसं अप्लाय करायचं किंवा त्या स्कीम कशा रीड करायच्या, त्यांच्या बेस्ट स्कीम कोणत्या आहेत, कुठे अप्लाय करायला पाहिजे, त्या सगळ्या आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूया. तर जेव्हा आपण क्लिक केलं तेव्हा आपल्याला अप्लाय म्हणून ऑप्शन अवेलेबल झाला आहे. इथे आपल्याला त्या स्कीम रिलेटेड सगळ्या डिटेल्स अवेलेबल आहेत. त्याचं लोकेशन किंवा floor plan, layout, location plan ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. काही इमेजरी पण अपलोड केलेल्या आहेत म्हाडाने, तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं बघायला भेटेल. तर या अप्लाय बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या स्कीमसाठी आपण कोणत्या कॅटेगरीच्या अंडर अप्लाय करणार आहोत किंवा आता ही जी स्कीम आहे no applicable categories remaining for selected, म्हणजे ह्या कॅटेगरीसाठी इथे अप्लाय करू शकत नाही आपण. ओके, पण दुसऱ्या एका स्कीमसाठी बघूया. जनरल पब्लिक जिथे असेल त्यासाठी. ओके, आपण बघतोय इथे आपल्याला जनरल पब्लिक जे काही आपण रजिस्ट्रेशन केले हे जनरल पब्लिकसाठी केलेलं आहे, तर आपल्याला ऑप्शन अवेलेबल दिसतोय. हे जनरल पब्लिक सिलेक्ट करून जे काही आहे आपल्या ऑलरेडी आपण म्हाडाच्या स्कीमचा फायदा घेतला आहे की नाही, किंवा आपल्या ॲप्लिकंट जो आहे त्याच्या स्पॉजने किंवा मायनर चिल्ड्रनने ऑलरेडी ह्या म्हाडाच्या स्कीमचा फायदा घेतला आहे की नाही ते आपल्याला कन्सेंट इथे द्यावं लागतं. ओके, त्याच्यानंतर जे काही आपण अमाऊंट भरणार आहोत, पे करणार आहोत, त्याचा रिफंड आपल्याला कोणत्या अकाउंटला पाहिजे त्याचा डिटेल्स आणि त्याचा एकतर कॅन्सल चेक किंवा पासबुकचा एक फोटो आपल्याला अपलोड करायला लागतो जिथे आपले बँक अकाउंट डिटेल्स असतील. ओके, आणि नॉमिनी नेम हे एक आहे जो की जर एनी केस जो काही ॲप्लिकंट आहे तो इन बिटवीन जर डेथ झाली तर त्याचा जर तो लॉटरी विनर झाला तर त्याचा जो काही विनर झालेला फ्लॅट आहे तो कोणाला हँडओव्हर झाला पाहिजे किंवा कोण त्याच्यासाठी नॉमिनी असायला पाहिजे, त्या संदर्भात ह्या डिटेल्स आपल्याला भरायच्या. जेव्हा आपण ॲप्लिकेशन करतोय तेव्हा आपल्याला ह्या डिटेल्स भरणं मॅन्डेटरी आहे, कारण नंतर जाऊन परत त्यामध्ये वादविवाद होण्याची शक्यता असते. त्यामुळं म्हाडाने हे एक चांगलं इनिशिएटिव्ह घेतलं आहे की ऑलरेडी जो ॲप्लिकंट आहे त्याला नॉमिनी सिलेक्ट करायचा ऑप्शन आहे. ओके, इथे ॲड सिग्नेचर करून आपल्याला सबमिट करायला लागतं. हे सबमिट केल्यानंतर आपल्याला पेमेंटचा ऑप्शन अवेलेबल होतो. आपण तो इन डिटेल व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद. ही झाली डिटेल म्हाडा प्रोफाईलची जी काही रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे त्याची डिटेल माहिती. Thank you video बघितल्याबद्दल. Please share and subscribe the channel.